6 जानेवारी 1832ला दर्पण नावाचं पहिलं आणि त्यावेळी आणि आपण त्याला महाराष्ट्र शासनाने आज आपण मराठी पत्रकार दिन म्हणून याला साजरा करण्याचा हा एक उत्सव आपण या निमित्ताने आपण करत असतो. आपल्याला माहितीच आहे की लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ म्हणून पत्रकारितेला महत्व आहे आणि हे अत्यंत जागरूकतेचं क्षेत्र आहे. आणि या क्षेत्रामध्ये काम करत असताना तळागाळातील समस्या आणि त्यांच्या त्या भागातील सर्व आणि लोक चळवळीचं काम, समाजाला प्रवाहात आणण्याचं काम आणि त्याकरता हा चौथा स्तंभ सातत्याने या लोकशाहीला बळकट करण्याचं काम आणि लोकाभिमुख काम सातत्याने तो करत असतो, त्याची चौफेर नजर असते. आणि अशा या पत्रकारांचा हा दिन आणि या निमित्ताने आपण चर्चासत्र या प्रसंगी करत असतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आज आपण एकच गेस्ट बोलावले आणि सन्मान्य भाऊ या ठिकाणी हजर झाले आपल्याला आणि आमचे असे भंडारा जिल्ह्या भंडारा विधानसभा क्षेत्राचे लाडके नेते माननीय आमदार.